शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय अं, वरु अमरावती जिल्ह्यामधील वरुड तालुक्यातील पुसला या गावामध्ये. तर तिथे आपण एक संत्र्याच्या बाग आहे, आपल्याला बरेच दिवसापासून त्याची माहिती होती. त्या बागेची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळावी ही इच्छा होती आपली. तर आता तुम्ही बघू शकता हे झाड, ह्याचं खोडाचा साईज आणि आता हे असं पूर्ण एक कवट्यामध्ये झाड हे मावते, वर वर गेलं की हे मावत नाही. तर अशा प्रकारे बुंदा तयार झालेला आहे या झाडाचा. तर माझ्या मते आपल्याला आता इथे शेतकरी नाही आहे सांगायला, पण तरीही जेवढी आपण इथल्या माणसाकडून माहिती घेतली तर हे झाडं जे आहे हे तीस वर्षापासून, म्हणजे तीस वर्षाच्या आतले सर्व झाडे आहे. म्हणजे काही झाडं पंधरा, सोळा, वीस, पंचवीस, तीस असे. तर हे तीस वर्षाचं झाड आहे, याचा बुंधा, त्याचा घेर तुम्ही बघितला तर इतकं जबरदस्त आहे की आंब्याच्या झाडाला, याला लिंबाच्या झाडाला मागे टाकतात झाडं हे. आणि इथे आता तुम्हाला सांगायचं आहे की ही ही या तालुक्यातलीच नाही, महाराष्ट्रातलीच नाही, तर भारतातली सगळ्यात मोठी संत्रा बाग, संत्रा झाडाच्या मानाने ही हे बाग आहे एकाच जागेवर. म्हणजे एका जागेवर म्हणजे असे टप्पे आहे. हा रोड एक दहा बारा किलोमीटर कंटिन्यू बाग आहे, पुढच्या रोडला कंटिन्यू बाग आहे. तर इथे अडीचशे एकर मध्ये संत्रा लागवड झालेली आहे. किती? अडीचशे एकर सलग पूर्ण, आणि नवीन लागवड अजून चालूच आहे. तर त्यामुळेच तुम्ही तुम्हाला मी तुम्हाला म्हणलं की ही आपल्याला महाराष्ट्रातलीच नाही तर भारतातली सगळ्यात मोठी बाग आपण म्हणू शकतो. आणि जरी कुठे असेल याच्यापेक्षा जास्त संत्रा संत्रा लागवड तर शेतकरी बांधवांनी कमेंट्समध्ये सांगू शकता. तर चला तुम्हाला आता ही बाग दाखवतो. पूर्ण तर बाग आपण फिरू शकत नाही, थोड्या थोडी मोजकी मोजकी तुम्हाला एरिया दाखवतो. लांबून तुम्हाला लक्षात येईल, सर्व दूर हे बाग पसरलेली, इकडे सर्व दूर पसरलेली, सगळीकडे बागच बाग आहे. आणि इथे पाणी द्यायची पद्धत फ्लो प्लस ड्रीप दोन्ही आहे. आता ड्रीपच्या नळ्या यांनी काढून ठेवलेलं आहे, त्या परत आथरतील. तर आता हे बघा, ह्या झाडाकडे जर बघितलं आपण तर हे काय वटवृक्षासारखं झाड झालेलं आहे. म्हणजे इथे त्या खोडाची साईज, खोडाचा कलर, आणि असं जर कलर आणि साईज असली तर याच्यामध्ये स्टोरेज किती प्रमाणात तयार होईल. आणि स्टोरेज तयार झालं की तुम्हाला माहित आहे की फळाची साईज, गळ न होणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कंट्रोलमध्ये येतात. तर इथे आपल्याला सांगायचं असं आहे की असं काही नाही की कमी झाडं म्हणजे संत्रा झाडं किती लावावी याची काय लिमिट असावी. शेतकरी बांधवांनी स एकच बाग पूर्ण जमीन गुंतवावी की नाही याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर इथे यांची जे अडीचशे एकर जमीन होती ती अडीचशेच्या अडीचशे एकरमध्येही यांनी टप्प्याटप्प्यात एक सात आठ वर्षात म्हणू आपण किंवा दहा वर्षात ते पूर्ण रान कंप्लीट केलं संत्रा झाड लावून. आणि आज ही अडीचशे एकरची बाग एकदम मस्त प्रकारे उभी आहे आणि दरवर्षी याच्यातून आंबेबाराचं हे उत्पन्न होतं. तर अडीचशे एकरमध्ये अडीचशे एकरमध्ये झाडं आपल्याला एक सोळा बाय सोळा आणि अठरा बाय अठरा अशी लागवड आहे इथे. आता सोळा बाय सोळा आणि अठरा बाय अठरा नुसार आपण कॅल्क्युलेशन केलं, वरवर कॅल्क्युलेशन केलं, एक तीस हजार झाडांच्या पुढे झाडं भरतात. किती? तीस हजार झाडे. मग एका शेतकऱ्याचे आता हे आहे तिथे मला बहुतेक एक पाच ते सहा भावंड आहे, तर त्यांच्या पाचही जणांमिळून ही बाग आहे. तर तीस हजार झाडं म्हणजे विचार करा की हे पूर्ण महाराष्ट्रातले एक नंबर बाग म्हणता येईल, भारतातली म्हणता येईल. आणि तीस हजार झाडं मला तरी वाटत नाही की एका जागेवर किंवा सलग एका वयाचे दोन चार वर्षाच्या अंतरानुसार कुठेच नसणार आहे. तर आपल्याला सांगायचं काय आहे शेतकरी बांधवांना की ज्यांना वाटतंय की आपण दोन हजार झाडं लावावी, एक हजार झाडं लावावं, पाचशे झाडं लावावी, आपल्याकडे जमीन आहे पन्नास एकर, सत्तर एकर, पण सत्तर एकरच्या मानाने आपल्याला किती झाडं त्यात संत्रा झाडं लावावी किंवा फळबाग लावावी, तर फळबाग आपण सत्तरच्या सत्तरही एकर लावू शकतो. याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या. आणि खोडाचा घेर बघा, एकदम प्रसन्न वाटतंय खोड बघून. एक लिंबाचं झाड असते का, कडुलिंबाचं किंवा वटवृक्ष असते ना, तसं झाड आहे, म्हणजे नादच नाही करायचा. या अठरा बाय अठरा अंतर सुद्धा एकत्र झालेलं आहे. याच्यामध्ये वरच्या ब्रांचेसला भरपूर माल लागलेला आहे, आंबे बारा आता भरपूर लागलेला आहे. तो वरती असल्यामुळे आपल्या लक्षात येत नाही, दिसणार नाही, हिरवा पालामध्ये छोटा आहे सध्या, कारण इथे आता पाणी देता देता बाग फोडता फोडता जानेवारी फेब्रुवारी महिना येतो. आणि आता याच्यामध्ये हे पाणी व्यवस्थापन कसं करतात, आता तुम्ही म्हणाल की इतका मोठा बाग लावायचा, पाणी व्यवस्थापन कसं करायचं, पाणी कुठून आणायचं, तर ते इकडे कसं आहे की इकडे डॅम वगैरे आहे, एवढी मोठी शेती आहे म्हणजे प्रत्येक शेतीत बोर होते, त्या बोरचं पाणी मॅनेज.